छानपैकी असा दिवस मावळलाय मस्त. आज चांदण्या उगवल्यात. आज नाही बरं का पाऊस आला आज काल. आज पाऊस म्हणला असं लय पाऊस पाडून तरी काय करायचं, माणसाने शेत कवा पेरायचं, कवा पे पीक ही करायची, म्हणून दोन तीन दिवस झाला असं मस्त छान असं पाऊस उघडून माणसांनी जी ते रानात जी ते माणूस रानात आहे, कोणीच घरी नाही,
कोणीच घरी नाही, आपणच तेवढं घरी.
सगळी <coughs> थांबा.
ढोबळी मिरची बघा,
ढोबळी मिरची केली बिना पाण्याची,
नुसती तिला आधी धुवून घेतली चिरायच्या आधी,
शेंगदाण्याचा कूट, लसूण, कोथिंबीर आणि मसाला.
तिला पाण्याचा शितोडा सुद्धा नाही. मसाला, लसूण, मीठ.
आणि काहीतरी चेंज वाटत असेल तुम्हाला घरात.
हम्म.
तिथं बालापाशी <coughs> लय किडके यायची म्हणून
नाही का रेस, मला इतका त्रास होत होता ती मला बघवाना, मग तिला मी काय केलं,
भांडी भांडी घासायला नेईन माणसं म्हणते आणि शहरात पण एवढे आईच नसून हे ते घरातच भांडी घासायला नेईन ते.
तो तिथं पाणी दाखव की त्यांना तोटी.
तुम्हाला दाखवते हो का. इकडं गॅस मांडला, इकडं इथं लाईटीपाशी, आणि इथं भांडी घासाय केलं. ऑलरेडी तिथं गळत होतं पत्रा फुटलेला, पाणी फिनी सगळं ओके वतायला. इकडे म्हणजे काय झालंय माहितीये का, ही शेडचं असं म्हणजे एकदम ह्याच्यासारखंच करून ठेवलंय. काय काम नसतं, काम नसलं की असं काहीतरी उद्योग सुचत्यात. कसं दो आज अजून दोन तीन दिवस नाही रानातली काय काम, मग एकदा रानात काम आली मग काय सुचणार नाही. जा चाललाय वायाला. मग आता लय मकान हिन लय पेरायची, बाजरी पेरायची. आता उद्याच्या दिवस नाही काय, पण परवा दिवस बसणं मग हाय बघा.
मला आता मला चहा कर मस्त पैकी.
हो बघितलं का, आता जेवायचा टाइम झाला ना, आत्याची काय तर चक्कर मला.
नाही ग बाया, मला एकादस आहे, भूक लागली.
बर बर प्यायचा आहे, चहाच करायचा आहे. कारण का तुम्ही म्हणता तुम्ही कुठे गेलता, डालायच्या गुरं खया आणि हे टाकून हे करू मस्त असं. तर असं संध्याकाळचं पण असं छान असं मस्त वातावरण होतं. तिकडं बघा आमच्या अश्विनीचं घर, नळ्या ही जोडायचं काम चालू आहे, भिजवायचंय म्हणून. अं, उद्या भाजी कोथमीर इकडची लाईट लावायची राहिली. अं, ती लावते ना तर लाईट, मला नाही लाईट लावायची, मला लई भीती वाटते करंट बसल्यापासून, म्हणून मी लई लाईट लावत नाही.
आता पाणी ओतलं तर
तर सगळ्यांना गुड नाईट. कसा वाटला व्हिडिओ, कसा वाटला तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ सांगा सगळ्यांना. बाय बाय, शुभरात्री.